आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
जिल्हा परिषद शाळा मुगाव इथं पंढरपूर आषाढी वारी निमित्त भव्य दिंडी सोहळ्याचं आयोजन. आषाढी एकादशीच्या निमित्तानं शनिवार दिनांक पाच जुलै रोजी मुगाव येथील प्राथमिक शाळेच्या तसेच अंगणवाडीच्या वतीनं चिमुकल्यांच्या पायी दिंडी सोहळ्याचं आयोजन रामकृष्ण हरिनामाच्या जयघोषात आणि पारंपरिक वेशभूषेत सजवलेल्या विद्यार्थ्यांच्या उपस्थितीत दिंडीचं आयोजन करण्यात आले होते. दिंडीमध्ये पारंपरिक वेशभूषा करून विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी झाल्या होत्या. काही विद्यार्थी हातामध्ये पताका घेऊन तर काही विद्यार्थिनींनी छोटेसे तुळशी वृंदावन घेऊन तर काही विद्यार्थी हातामध्ये टाळ घेऊन सहभागी झाले होते. या दिंडी सोहळ्यामध्ये ग्रामस्थ, पालक, महिलांसह युवकांनी सहभाग दाखवला होता. अतिशय भक्तिमय वातावरणात टाळ मृदंगाच्या गजरात अभंगाचं गायन करून गावातून या दिंडी सोहळ्याची फेरी काढण्यात आली. यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष सुषमा महांगरे, सरपंच सविता सोंडकर, शाळेच्या मुख्याध्यापिका अर्चना थोरवे, उपशिक्षक दत्तात्रय पडळकर, अंगणवाडी सेविका विमल फनसे व तस्लीम सय्यद, याचबरोबर सिंधुबाई महांगरे, बनुबाई शिंदे, कलाबाई महांगरे, सुनीता शिंदे, गुणाबाई शिंदे, लता कुंभार, लक्ष्मी सोंडकर, प्रिया महांगरे, पूजा महांगरे, वैशाली फनसे, अर्चना सोंडकर, ऋतुजा सोंडकर, साधना महांगरे, मोहिनी कुंभार मोठ्या संख्येनं ग्रामस्थ उपस्थित होते. या उपक्रमाचं उद्दिष्ट विद्यार्थ्यांना आषाढी एकादशी, वारी आणि दिंडी यांचा धार्मिक व सांस्कृतिक महत्त्व समजून देणे हा होता.